अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त सावेडी उपनगरातील श्रमिक नगर येथील श्री मार्कंडेय प्राथमिक माध्यमिक आणि बालक मंदिर येथे ahmednagar महानगरपालिकेचे नगरसेवक मनोज भाऊ दुल्लम यांच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी नगरसेवक मनोज दुल्लम, बाळकृष्ण सिद्धम, विनोद म्याना, मार्कंडेय प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक विद्या दगडे, सागर येमूल, बलराम सिरसुल, योगेश येमूल, सुनील कोडम आदी उपस्थित होते.
आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले आपल्या भागाचे कर्तव्यदक्ष, लोकप्रिय, या भागाचं नंदनवन करणारे श्री मनोज भाऊ दुलम, त्यांच्या खांद्याला खांदा काम काम करणारे श्री विनोद म्याना, आमच्या शाळेचा माजी विद्यार्थी, माजी सेवक श्री अमोल, त्यांचे सर्व कार्यकर्ते, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका दगडे मॅडम, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्रांनो, एक काळ असा होता की भाजपचा फक्त एकच खासदार हा संसदेमध्ये होता आणि ते म्हणजे फक्त अटल बिहारी वाजपेयी. आणि एक खासदारापासून आज त्या राज त्या भारताचं भाजप हे बहुमत म्हणून कार्य करत आहे. या ठिकाणी यानिमित्त मी सर्वप्रथम त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि आज या ठिकाणी आपल्याला खाऊवाटप केलेलं आहे. या ठिकाणी शाळा ही केवळ संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षकावर अवलंबून नसते, तर सामाजिक कार्यकर्ते असतात, निरनिराळ्या संस्था असतात, त्यांच्या सहकार्याने शाळा चालत असते. ज्या ज्यावेळी या ठिकाणी कुठलाही कार्यक्रम असेल तर त्यामध्ये मार्कंडेय विद्यालय श्रमिक नगरला प्रथम प्राधान्य दिलं जातं आणि या ठिकाणी ते प्राधान्य दिलेलं आहे. मनोज भाऊबद्दल काय बोलायचं की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं का काम असेल, सहकार्य असेल किंवा अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी ते तत्पर असतात, त्यांचे कार्यकर्ते तत्पर असतात. या ठिकाणी अशाच अशाच प्रकारची कृपादृष्टी आपण यापुढे ठेवावी अशा प्रकारची अपेक्षा करतो.
आज अटल बिहारी वाजपेयी यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या वॉर्डचे नगरसेवक मनोज भाऊ दुलम साहेब यांच्या वतीने विद्यालयातील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलेलं होतं. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस रोजी अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म झालेला आहे आणि या अटल बिहारी वाजपेयींनी पंतप्रधानपद भूषवलं आणि भाजप हा पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. ज्या काळात ते पंतप्रधान होते त्या काळात ते नगर शहराच्या दौऱ्यावर असताना बाळासाहेब देशपांडे या ठिकाणी दवाखान्यात रक्तदान शिबिराचं उद्घाटन करायला आलेले असताना त्यांना फीत कापायला सांगितली, परंतु त्यांनी चांदीच्या तबकातील कात्री न उचलता फीत न कापता मी रक्तदान करून या रक्तदान शिबिराचं उद्घाटन करणार असे त्यांचे उद्गार होते. वय वर्ष साठ असल्यामुळे डॉक्टरांनी त्यांना रक्तदान करू दिलेलं नव्हतं, तरीसुद्धा असा हा साठ वय असताना देखील लांबच्या दौऱ्यावर येऊन स्वतःच्या रक्तदानासाठी अट्टहास केलेला होता, परंतु वयोमानानुसार त्यांचं रक्तदान करता आलेलं नव्हतं. अशा या अटल बिहारी वाजपेयींनी भारताचं नंदनवन करण्याचा खूप मोठा त्याग केलेला आहे. सर्वसामान्यांपर्यंत हा भाजप पक्ष पोहोचवलेला आहे आणि वेगवेगळ्या योजना त्यांनी राबवलेल्या आहेत. ते स्वतः एक कवी असल्यामुळे त्यांच्या अंगातील जे गुण होते त्या गुणांचा वापर पंतप्रधान पदासाठी त्यांनी नक्कीच केलेला आपल्याला दिसून येतो. धन्यवाद.